ऐरोलीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तिथीनुसार जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये शिवसेना प्रभाग क्रमांक चौदाचे नगरसेवक आकाश मढवी, शिवसेना महिला विभाग संघटक चेतना मढवी यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवजयंती सोहळ्याचे ऐरोली सेक्टर एकोणावीस येथे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात शिवसेनेचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला सदस्या मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. या प्रसंगी महिला वर्गाने भगव्या रंगाच्या साड्या व पुरुष मंडळींनी भगवे कुर्ते परिधान केले होते. आकाश मढवी आणि चेतना मढवी यांच्या माध्यमातून गेल्या चार वर्षापासूनची शिवजयंती सोहळ्याची परंपरा कायम राखली गेली असून यामध्ये राजे शिव छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पालखीला महिला वर्गाने हातभार लावत बहुसंख्येने सहभाग घेतला. यावेळी ही पालखी ऐरोली सेक्टर एकोणावीस आणि सेक्टर वीस अशी काढण्यात आली. ढोल ताशाच्या गजरात काढण्यात आलेल्या पालखीची मिरवणूक ही सांगता जय महाराष्ट्र या चौकात संपन्न झाली. यावेळी सर्वांनी फोटो काढण्याचा आनंद घेतला. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
तलवार ही आमच्या फिरतीची, शपथ हाय तुला मायभूमीची. मराठी संगत लावून शान, तुफान विमान नाच करू. गनीम असू दे काळ नाग जहरी, नाच ठया त्याच्या डोसक्यावरी. औलादी मुठीत दुश्मनाचे, पोलादी टाचन तुडवून शान. स्वराज्य सगुराम राज्या बली.
सर्वप्रथम मी या ठिकाणी माझ्या प्रभागातील सेक्टर एकोणीस वीसच्या सर्व महिला भगिनींचे तसेच माझ्या बंधू भगिनींचे मी सर्वांचे धन्यवाद मानेन. आज या ठिकाणी आम्ही पारंपरिक पद्धतीने एक चार वर्षापासून आम्ही या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचा जयंती उत्सव आम्ही या ठिकाणी साजरा करतो. त्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी भव्य दिव्य अशी पालखीचं सुद्धा आमचं नियोजन असतं, मिरवणूक असते. ढोल ताशांच्या आवाजामध्ये आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची आमच्या प्रभागामध्ये या ठिकाणी पालखी काढतो. या ठिकाणी आज आपण जे पाहताय जय महाराष्ट्र हा चौक, बऱ्याच दिवसापासून आमच्या नागरिकांची मागणी होती की अशा प्रकारचा चौक या ठिकाणी झाला पाहिजे व त्यासाठी सातत्याने पाठपुरावा करून आज या ठिकाणी या जय महाराष्ट्र चौकाचं लोकार्पण सोहळा झालेला आहे. या लोकार्पण सोहळ्याला आपले सर्वांचे लाडके ठाणे जिल्ह्याचे आदरणीय खासदार सन्मान्य राजनजी विचारे साहेब यांच्या हस्ते हा लोकार्पण सोहळा पार पडला. त्याच प्रकारे सन्मान्य विजय चौगुले साहेब यांची सुद्धा आम्हाला उपस्थिती लाभली. आज या ठिकाणी दरवर्षी आम्ही जो पालखी सोहळा करतो त्यात आज आम्हाला जास्त समाधान यावर्षी यासाठी आहे की या ठिकाणी आम्ही महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने आज या ठिकाणी एक भव्य दिव्य सेक्टर एकोणीस वीस या ठिकाणी हा चौक आम्ही जो उभारू शकलो. आज माझ्या प्रभागातील सर्व नागरिकांच्या ज्या भावना होत्या आज त्या भावना कुठेतरी माझ्या हस्ते पूर्ण झाल्या, त्याचं समाधान मला जास्त आहे. व नक्कीच नेहमीच प्रभागामध्ये कुठे काय गोष्टींची गरज आहे, कुठल्या काय गोष्टी हव्यात, आपला प्रभाग बाकीच्या प्रभाग प्रभागांपेक्षा कसा आपण अजून छान करू शकतो, सुखसोयी देऊ शकतो, याचा नेहमीच माझा प्रयत्न असतो. तर या ठिकाणी मी पुन्हा एकदा हा शिवजयंतीचा पालखी सोहळ्यानिमित्त व आमचा जय महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या शिल्पानिमित्त सर्व माझ्या नागरिकांना या ठिकाणी येऊन व त्यांनी या कार्यक्रमाची शोभा वाढली त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप धन्यवाद मानतो. व असेच ते आम्हाला भविष्यामध्ये निवडणुका जवळ येतच आहेत, असेच ते आम्हाला भविष्यामध्ये सुद्धा प्रेम देतील अशी आशा बाळगतो.
वर्षांनी आमची इच्छा होती की आमचा सेक्टर वीस आणि एकोणीस विभाग हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. आमची बरेच वर्षापासून इच्छा होती की इथे महाराजांचं एक तरी चित्र लागावं आणि आमचे लाडके नगरसेवक श्री आकाश मढवी साहेब यांनी आमची आज इच्छा पूर्ण केली. खूप छान वाटते आम्हाला, बरं वाटतंय.
सेक्टर नाव निलेश चाचे, सेक्टर वीस, रेनबो टॉवर.
जयंतीच्या निमित्ताने आज आमच्या लाडके नगरसेवक आकाशजी मढवी यांनी हे जे चौकात शिल्प जे उभं केलेलं आहे शिवाजी महाराजांचं, अतिशय सुंदर कल्पना ही, म्हणजे असा कोणताच चौक नाहीये, पण हा चौक असा विशेष ह्या यांनी जय महाराष्ट्र आहे जे काही त्यांनी जे केलेलं आहे ते सुंदरच, अतिशय सुंदर आहे स्मारक ते उभं केलेलं आहे ते, आणि त्यामुळे एक वेगळे पण लाभलेलं आहे आमच्या सेक्टर एकोणीस वीसच्या वॉर्डला. आणि भव्य असा पालखी सोहळा मिरवणूक ही जी काढली आहे त्यांनी, खूपच सुंदर, म्हणजे ते अतिशय चांगल्या रीतीने उत्तमोत्तम असे कार्यक्रम राबवत असतात.
शिवजयंती हा उत्सव गेली सातत्याने चार वर्षापासून आम्ही हा आकाश मढवी साहेब, सन्माननीय नगरसेवक आकाश मढवी साहेब यांच्या माध्यमामध्ये आम्ही खूप जोरात थाटामाटाने उत्सव साजरा करीत आहोत. शिवजयंती साजरी करत असताना सकाळी शिवजयंतीच्या पुतळ्यांचं स्थापना करून त्यांचा पूजापाठ करून त्यांची स्थानिक मध्ये सर्व रहिवाशांना एकत्रित करून करून सर्व जात धर्म विसरून सन्माननीय आकाश मढवी साहेबांनी सर्व सेक्टरला एकत्रित करून शिवजयंती हा कार्यक्रम गेल्या चार वर्षापासून, मागील चार वर्ष खूप जोरात थाटामाटाने साजरा करीत आहे.